देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं, देव सुद्धा बायकोच ऐकतो बरं. अजून एकदा सांगू का? हा, ऐकतो बरं, ऐकतो तर ऐकतो. काय लागतं रे बायकाला? दोन शब्द प्रेमाचे. पण तुम्ही तेही बोलत नाही. अहो तरुणपणी जमत तर म्हातारपणी तर जमतच नाही. म्हातारी डोळ्यासमोर सलतीच नसते त्याच्या. अख्ख्या गावाला गोड बोलतो पण म्हातारीला नाही. काय प्रॉब्लेम आहे? काय आयुष्यभर त्या बाईनं सगळं त्यागलं रे. घर दार, माय बाप, बहीण भाऊ. अहो ज्या सुखासाठी विश्व तळमळतं ते सुख तिनं हातानं सोडलं फक्त तुमच्या सुखासाठी. तुमच्या सुखात सुख मानते, तुमच्या दुःखात दुःख मानते. अहो तुम्हाला पाहिजे तसं राहते, तुम्हाला पाहिजे तसं उठते, तुम्हाला पाहिजे तसं बसते, तुम्हाला पाहिजे तसं हसते, तुम्हाला आवडतं तसं बोलते, तुम्हाला आवडतं ते नेसते, तुम्हाला आवडतं तशी दिसते. अहो आपलं सर्वस्व त्यागते ती स्त्री अर्थात तुमची नटनान, तुमची अर्धांगिनी आहे, तुमची शक्ती आहे. अहो माझा शिव सुद्धा अर्धनारी नटेश्वर आहे, तो सुद्धा शक्तीशिवाय सामर्थ्य ऐकत जा रे दादा. दोन शब्द प्रेमाने बोलायचं काय हरकत आहे? काय लागतं बाई? का हो माय, काय म्हणणं आहे तुमचं? सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या गावानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी ना. बाई आनंदानं संसार करत आहे. खरं की नाही ग माय? बामणवाडीच्या माय मावल्या, खरं की नाही ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग. अगं एक्सपिरियन्स तुमचा आहे का नाही? माझं झाल्यावर येईल मला अक्कल. तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुमचा एक्सपिरियन्स काय म्हणणं आहे? जग थोडं घर इकडे तिकडे असलं तरी कोण चांगला पाहिजे? नवरा चांगला पाहिजे. खरंच आहे, ऐकत जा जरा, चांगला पाहिजे महाराज बरं का. काय लागतं जगात? नवरा चांगला पाहिजे. मी कशाला बोलावं? मी आपल्या माऊलीच्या म्हणण्यावर म्हणणं. जरी सख्याचा जिव्हाळा बायो सासरवासच आहे. माऊली म्हणतात बरं, मी कशाला म्हणू? तुकोबा म्हणतात परमार्थाचं सुद्धा तसंच आहे. तुका म्हणे सोपे आहे शहाणा तो धनी.
सर्वाहून घेतासे.
आमचा संसार सुखाचा होतोय का तर आमचा मालक शहाणा आहे. कळतंय? आमचा संसार सुखाचा काय जाईन गे माय. आमचा पंढरीचा मालक शहाणा आहे म्हणून आमचा संसार अवघाची संसार म्हणून सुखाचा आहे. संसार असणे तर परमार्थ, मालक शहाणा. जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परित्र पुस्ती काही, असं माऊलींचं वर्णन आहे महाराज. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याचं जगणं धड नाही त्याला काहीही विचारण्यात मजा नाही. म्हणून विनंती आहे, सोपं आहे, साधं, अवघड नाही. सगळं दिसतं तुम्हाला. अर्धा तास झालं हिचा काटाबारा दिसेना.
विचार करण्याची गोष्ट आहे. न सांगता तुम्हाला कळू येते, न सांगता ज्याला भक्ताचं मन कळतं त्याला काटा दिसणार नाही का? अर्थात दिसणार. <laughs> देवा असं का करता? काटा दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला थुका लावायची गरज आहे? तुम्ही का माणूस आहे का दादा? हा, तुम्हाला थुका लावून बघायची गरज आहे का काटा? का असं वागताय? विठ्ठलाने सांगावं, रखमा, काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे.
काढणार.
काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. अगं रखमा, माझ्या तुकोबाची अर्धांगिनी ती, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. स्वतःच्या हाताने खाऊ घालते माझ्या तुकोबांना, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. काय ताकद असते ना. तुम्ही सांगा बामणवाडीच्या माय मावल्या, नका लय लक्ष देऊ, त्या कनेक्शन सारखाच आपला जीव आहे. कधी गचकन काय भरोसा नाही. कनेक्शन लूज झालं की लाईट जाती, नामचिंतन लूज झालं की जीव जातो. सोपच आहे, काही अवघड. ह्याला जीव यायला कनेक्शन खतरनाक लागत, तसं ह्याच सामर्थ्य कळायला परमार्थ श्रेष्ठ लागत. त्याच्या याचं सामर्थ्य, जसा याचा प्रकाश त्याच्या कनेक्शनवर आहे तसा याचा प्रकाश नामचिंतनाच्या कनेक्शनवर आहे. म्हणून विनंती आहे, हे कधी कळणार आहे? जाईन घे माये.
या पंढरपुरा.
पण मी काय म्हणते, पंढरपूरच का, विठ्ठलच का? तुकोबा सांगतात, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट दैवता, तू सदा रक्षिता आपदी आमोते. आपदी म्हणजे संकट. तू जर सगळ्या संकटापासून आमचं रक्षण करत असेल तर आम्ही परत्याकडे का जावं? जर आमचाच एवढा सामर्थ्य म्हणतोय तर जेव्हा नव्हते चराचर, आज बलात्कार झाला तर आमचं शासन सांगतं आधी त्याला ताब्यात घ्या, पुन्हा त्याच्यावर केस नोंदवा, पुन्हा खटला चालवा, पुन्हा त्याला आतमध्ये नेहा, खाऊ पिऊ घाला, फाशीची वेळ यायची वाट बघा. शासन असं नव्हतं. आई बहिणींची कदर होती तिथे. आणि आम्ही तीच पोरं आज चार चौकात बसतो, ही कुण आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हो की तुझी माझी, हो की गोरी दिसली, गालात हसली, माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. विनोदाचा भाग सोडा, पण धर्मशास्त्र सांगता यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं स्त्रीचा सन्मान आहे तिथेच भगवंताचा पाय लक्ष्मीचे, जगाच्या मालकाचे पायच तिच्या हातात आहेत रे. उगाच आम्ही बाप रखमा देवी वरू म्हणत नाही. विठ्ठलाचं नाव घेतलं का माऊलींनी? कोणाचं वर म्हणतात? नाव कोणाचं आहे? रखमाईचं आहे ना. अधिकार काय आहे त्या बाईचा?
ही उत्पत्ती कोणाची? विश्वाची, ब्रह्माची. उत्पत्ती कोणाची? ब्रह्माची. ब्रह्म पिता आहेत. पिता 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 नाही, पिता. आमचे पिता पिता अंडुलत येता, बायकोला हान हान हानिता आणि सकाळी म्हणिता नव्हती ग मारायची, पण पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? सगळं कळतंय तुला, कळत कसं नाही? आता पियाला आणि म्हणला कळत नाही की त्याच्यासमोर टोपलं भर शिळीच्या लेंड्या नेऊन ठेवायच्या आणि त्याला म्हणायचं काळ म्हणू का वाढ लागतात का? खाईन का त्यो? किती बी पियाला ना असू द्या, तेवढ्या धुंदीत म्हणेन येड आहे का लेंड्या आहेत ना ते. कळतंय त्याला, कळत कसं नाही? नाटक करतय ती, कळत कसं नाही? तसं आपल्यालाही चांगलं वाईट कळत रे, आपणही नाटकच करतोय. बुद्धी मन ऐकत नाही तिचं. विवेकाते भुलवी संतोषाची चाड लावी, बैसजे तरी हिंडवी दाही दिशा. विवेकाला विसरायला भाग पाडते, संतोषाला चाल लावती, बसल्या जागी फिरवतोय ते मन. पण याला सुद्धा पर्याय आहे बरं. आता कोठे धावे कधी तुझे चरण म्हणजे कुठं जाईन गे माय.
मन तुझे चरण देखलिया त्या पंढरपुरा
तुम्ही फिरत जा पण जागेवर येत जा बरं का. या सगळ्याला उत्तर एकच आहे. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण अठराही पुराण, उत्तर एकच आहे हरीशी.
गाती
दुसरं उत्तर, उत्तर एकच, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला.
ठला.
दुसरं उत्तर नाहीच आहे, सामर्थ्य. तुझ्याशिवाय जगात सत्य नाही म्हणून मला वाटतं जाई न गे माय. ज्ञात आहे आम्हाला, कळतंय, जाण या विषयाकडे अधिकार आहे. म्हणून विनंती आहे, फार धुंदवल्यासारखं नाही करायचं. कळतं की नाही आपल्याला? तर वळत नाही, वेळ लागेल थोडासा, हरकत नाही. काय विचार कौशल्य होता. आज तीच पिढी कुठल्या मार्गाला जातीये, वाईट वाटतं कधी. बरं, सगळेच वाईट नाही बरं, सगळेच नाही. महाराष्ट्र माझा एवढा वाया गेलेला नाही. जाण आहे मला चांगल्या पोरांची. आजही आमच्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा बापाच्या फाटलेल्या धोत्राची, माईच्या फाटलेल्या पदराची जाण ठेवतो. आजही शेतकऱ्याचं पोरगा दुपारपर्यंत कॉलेज करतं, दुपारनंतर लोकांच्या हाताखाली कामं करतं. अरे स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय टाकतं, लाज बाळगत नाही. कुठलंच काम करताना छोटं मोठं म्हणत नाही, स्वतःच्या स्वकर्तृत्वावर मोठा होता आणि आपल्या आई बापाची स्वप्न पूर्ण करण्याचं सामर्थ्य हे महाराष्ट्राचाच तरुण ठेवतो. कौतुक आहे मला. सगळ्याच वाईट नाही. आज ऐंशी ते नव्वद टक्के सप्ताह पोरांच्या जीवावर असतो. पंक्ती वाढण्यापासून, पत्रवाळ्या उचलण्यापासून, महाराज आणण्यापासून, नेण्यापासून, मंडप टाकण्यापासून, काढण्यापासून, सिस्टीम लावण्यापासून, मंदिर सजवण्यापासून, स्वच्छ करण्यापासून, मंदिर अहो हे हातरण्यापासून, हे काढण्यापासून, उचलण्यापासून सगळी पोरं करतात.
दोन चार प्रत्येक गावात वाईट असतातच, पण जेवढे वाईट आहे त्याच्यापेक्षा चांगले फार आहेत. जिथं वरातीत नाचणारे पोरं महाराष्ट्रातच ना, त्याच महाराष्ट्रात कीर्तनात टाळ घेऊन उभं राहणारी सुद्धा पिढी महाराष्ट्रातच आहे. तोच महाराष्ट्र. पण बहीण म्हणून सांगते तरुण पिढी, ज्या दिवशी महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण आणि तरुणी काकडा आणि हरिपाठ करेल ना, तेव्हा माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्चांकावर असेल. विश्वास येण्यासारखा काय सामर्थ्य त्या. अहो, जे अभंग विश्वाच्या मालकाला जागा करतात तर तुम्हाला आम्हाला यश देणार नाहीत का? हे अभंग कोणाला जागा करतात? उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी ताटला. अहो कुठून वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभे जोडून कर. काय ताकद बघा ना. महाभारतात सगळ्यात बुद्धिवंत द्रोणाचार्य. सगळ्यात बुद्धिवंत कोण? द्रोणाचार्य. द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह वाकलं, सात मंडलात केंद्रबिंदू आहे. अर्जुन म्हटला मी जाऊ का? देव म्हणला तू गेलास तर बाहेर कसं होईल? अभिमन्यू म्हणला मी जाऊ का? जातोस का दा? धर्मराजाला विचारलं, ठीक आहे जा. धर्मराजा हो बोलले. अभिमन्यू आत गेला, पण बाहेर यायचं ज्ञान नाही, कारण बाहेर यायचं शिकताना त्याची माय झोपली होती. हा, आमची माय जागी असून बी काय फायदा नाही. एखाद्या आईला म्हणलं नका का लेकराला मोबाईल देत जा, तेवढ्याच नादी लागताय ना तर कामच करू देत नाही. नादी लावती अगं मग थोड्या वेळ देत जा. एकदा घेतला की कोणाच्या बापाचं ऐकत नाही. तुझं ऐकत नाही, तुझं माय, तुझं माय, तुझं तुझं ऐकत नाही. अगं पंचेचाळीसच तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही, दीड दोनच ऐकत नाही, येड्यात काढते का काय? अगं एवढं एवढं येते केवढं येते तरी ऐकत नाही, एवढं ऐकत नाही. असं कसं ग माय, ऐकावं लागतंय ग, ऐकावं लागतं. लेकराचं काय तुम्हाला एक दुर्दैव सांगू का? पहिलं लेकरू आईकडे बघितलं की ग बसायचं. खरं की नाही गुरुजी? पहिलं कधी ग बसायचं लेकरू? आईकडे दिलं की ग बसायचं. आता आईकडे दिलं तरी ग बसत नाही. ग बसतंय का? कधी ग बसतंय सांगाय तरी काय? अजून ताण घेऊन माय लेक आहे म्हणून सांगते. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू कधीच पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. हे संस्कार असतात. लेकरं अनुकरण करतात, कॉपी करतात. लेकरं तुम्ही जे करतात तेच करणार आहेत. तुम्ही जे बोलतायत तसंच बोलणार आहेत. मग कदाचित तुम्ही जसं वागतायत तसंच वागणार आहेत. तुम्हीच व्यसन करताय, लेकरांना काय ज्ञान शिकवता?
ना तुला म्हणतोय आण चुन्याची पुडी, आणि पुन्हा म्हणतो पोरानं मला सांभाळलं नाही. हा म्हाताऱ्या तू चुना लावलो बेजार. हा कसा म्हणजे काहीतरी जरा तरी आहे की नाही, तो लॉजिक पण लावायचा. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकी बामणवाडी व्यसन मुक्त आहे का? बरं एकही नाही का व्यसनी, सगळे निर्व्यसनी का? बर खरंय तुमचंच खरं असं. अहो त्या तंबाखूचा वास आला ना ते खाणारे मिसरी मिसरी तंबाखू तरी बरी, ही मिसरी तर लय खतरनाक आहे. हे त्या मिसरीच्या वासानं म्हशीनं गायनं दूध द्यायचं सोडलं महाराज. म्हस नुसती समोर आली त्या मिसरी खाणारीच्या म्हशीनं जी वास घेतला तिनं महिनाभर दूध दिलं नाही. आणि तसल्या मिसरीच्या तोंडानं नातवाचे पण आमाचा मुख घेते गे. काय त्या नातूवर परिणाम होणार आहे? बरं का म्हाताऱ्यावर राग आला तर येऊ द्या, पण सुनांनो जर तुमची म्हातारी मिसरी लावित असेल काय तिला राग यायचा येऊ द्या, पण लेकरू पाच वर्षाचं होस तर तुझ्यापाशी द्यायचं. असल्यास तोंडानं माझा चाललंय चित्र गे माय, काय तुझा वास त्या तोंडाचा, ती लेकरू चक्कर येऊन पडेल एके दिवशी. नको माय. मग त्याच्यामुळं का होईना म्हातारी मिसरी तरी सोडून, नातू पाठवीत नाही म्हणून तरी सोडीन. नाही मा बायांना चांगलं नाही, विनोदाचा भाग सोडा पण चांगलं नाही. व्यसन विचित्र गोष्ट असते मायबाप, विनंती माझी. तिथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होते. खरं खोटे? चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. चुकून पाचवा खरं बोलला तर चौघ मिळून त्याला खोटं ठरवते ती. क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. जग आहे दादा आहे इथं सगळं क्वांटिटीवर आहे. मग आपण आपली वाढवा, बळ वाढवा आपलं, क्वांटिटी वाढवा आपली, होऊ द्या आपली पोरं आध्यात्मिक, कळू द्या त्यांना परमार्थ. काय लागतं माय? काही अधिकार. तुकोबारायांची बायको जिजाऊ आले का जागेवर? तुम्ही तुम्ही जागेवर आले का? फिरत जा पण येत जा बाहेर सारखं. तुकोबारायांची बायको जिजाऊ, तुकोबारायांना भाकरी दिल्याशिवाय कधी तुकोबाच्या बायकोनं भाकरी नाही खाल्ली. कोण म्हणतं संतांच्या बायका फटकळ होत्या देव जाणे, पण संतांच्या बायकासारख्या बायका नव्हत्या. काय बायका संतांच्या, काय जिजाऊ. अधिकार लक्षात घ्या, कायम भाकरी तुकोबारायांना. आणि मग आपण कुठं तुकोबा माहित नसायचं, चौकात उभा टाकायच्या, प्रत्येक वाटेला कान लावायच्या, ज्या वाटेत विठ्ठल विठ्ठलाचा नामघोष येईल त्या वाटेनं जायच्या. अधिकार लक्षात घ्या माझ्या जगद्गुरूंचा. तुकोबाराय ज्या मातीहून चालायचे ते रज सुद्धा माझ्या पांडुरंगाचं नामचिंतन करायचं, त्यांना जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचं. बामणवाडीकर तुम्ही टाळ्या वाजवताय पण माझ्यावर उपकार केल्यासारखे वाजवताय.
तुमची टाळी कशी माहिती का? म्हणली बाय माझ्या दरगी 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 घे टाळी पाहिजे तुला, घे दरगी घे घे. दान करताय भिकाऱ्याला. पुन्हा लोक म्हणतात देव भेटत नाही, असं भेटत असतोय. प्रेम पाहिजे की भक्ती प्रेमाविना ज्ञान नको.
देवा
प्रेम पाहिजे. उगा मड्याला बसलो आणि काय बसायचं? काय काय माणसं तर नुसते बसल्यात, तू बोल मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल. आणि काय काय तर कौरव क्षेत्राच्या बाहेरच आहे ती. मंडपात जागा नसल्यावर गोष्ट वेगळी ना, पण माणसं मुद्दाम बाहेर बसतात. पटलं तर बसायचं, नाही तर निष्ठायचं. लोक तुम्ही शेतकरी ना, खळं माहिती तुम्हाला? खळं खळं पहिलं धान्य कशात काढायचे? खळं करायचे. खळ्यात धान्य काढताना जे काही धान्य आहे ते खळ्याच्या आत पडायचं आणि बुसकाट बाहेर पडायचं, बरोबर आहे? हो का? हुशार आहेत तुझे तुम्ही महाराज, बरं का? हा. आता हे सप्त्याचं मंडप म्हणजे काय? ज्ञानाचं खळ आहे दादा. आता जे आत आहे ते काय रास आहे, राशी आहेत, बरोबर आहे. आणि जे काटलं त्याला आमच्या भाषेत मात्र म्हणतात. काय म्हणतात त्याला?
मात्र?
जनावर सुद्धा लवकर तोंड लावीत. काय असले जिंदगीला, माझ्या आधीच जिंदगीचं मात्र झालंय रे. माणसाने जेवढं जमल तेवढं मंडपात बसावं, लांब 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 बसून. मंडपात का बसावं माहित आहे? या कीर्तनाच्या व्यासपीठावर जगाच्या मालकाचं सामर्थ्य असतं. काय नजरी काढायची गरज आहे, फक्त नजर त्याची पडावी दादा. आणि मला सांगा, आपलं चांगलं आपल्यापेक्षा चांगलं देवाला चांगलं कळतं. काय म्हणणं आहे तुमचं? मग गोमटे ते करा भार उजे तुम्हासी. मला काय करायचंय? तुम्हाला जसं वाटेल तसं, मी आपलं जाईन गे माय, तुम्ही करा माझा बिंदास संसार. तुका म्हणे घालू तयावरी बाहू हा संसार.
बहा
काय सामर्थ्य. मग त्या माझ्या जिजाऊ भाकरी द्यायच्या तुकोबांना आणि मगच स्वतः खायच्या. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला गेल्या, तुकोबारायांना भाकरी दिली आणि माघारी येताना जिजाऊंच्या पायात काटा रुतला. शेतकरी बांधवात आपण, आणि कधी लाजायचं नाही मी शेतकरी येतं सांगायला. कौतुक आहे मला पांडुरंगाची सगळ्यात मोठी कृपा आहे की विठ्ठलाने मला पोटी शेतकऱ्याच्या घातलं. माझा जन्म शेतकऱ्याच्या घरी झाला हे सगळ्यात मोठं वैभव आहे माझं. कौतुकाने सांगते मी लेकरू शेतकऱ्याचं आहे. कौतुक आहे मला. आजही माझा बाप, आजही माझी माय नीतिमत्ता सांभाळते. आजही माझ्या बापाला केलेल्या कष्टाची जाण आहे. आमच्याकडे पैसा चुकीच्या ठिकाणी वापरला जात, उत्मात केला जात नाही, किती पण येऊ द्या.
नाही.
जाण आहे, शेतकरी आहे ना, मातीची कदर करतो. कौतुक आहे मला की मी श्रीमंताची अवलाद नाही. अरे श्रीमंताच्या घरी गेला तर कपभर चहा भेटेल याची खात्री नाही. माझ्या बापाच्या दारात कुत्र जरी गेलं तरी पोटभर भाकरी खाल्ल्याशिवाय दार सोडत नाही. हे वैभव शेतकऱ्याचं आहे. काय शेतकऱ्याची बायको बी असती दादा, अरे नुसतं तिखट मीठ तेल टाकते भाजीला, पण फाईव्ह फाईव्ह स्टार सुद्धा फिकत तिच्या भाजीसमोर.
या श्रीमंताच्या चाळीस भाज्या करतात पण सगळ्या एकत्र गेल्या तरी चव लागत नाही. चाळीस भाज्या असतात हो ताटात त्या पुणे मुंबईला जेवाय गेल्यावर, पण सगळे एकत्रित करून घास खाल्ला तरी मेळ लागत. अहो शेतकऱ्याच्या घरी एकच आमटी असते, हा हा हा, पण पाणीच आमटी डोळ्याला, मजाच असती, झणकाच. शेतकरी त्याचं कारण होतं, शेतकऱ्याच्या घरी भाज्या का तिखट असतात तर पहिले शेतकरी गरीब असायचा आणि काय असायचं, भाजी तिखट केली की पाणी जास्त पिलं जायचं, पाणी जास्त पिलं की पोट, मग खाणं कमी लागायचं. काय डोकं होतं बघा, खाणं कमी लागावं म्हणून भाजी. शेतकऱ्याची श्रीमंत पण दुधात तूप ओतणार, मग महाराजाला तूप देणार, महाराज तूप पाहिजे का, दूध पाहिजे का, भाकरी पाहिजे का. श्रीमंताची भिंत त्याला चिचा पाहिजे होती, फुल काय म्हणू खा, मारती का फुलका खाती का अजून काय खाती, लई इडी हो काय त्या बाया दादा. अहो त्यांचा स्वयंपाक कमी, नटनट जास्त, चप्पल घालून चहा घेऊन येते महाराजच्या. तुझा चहा पिऊन महाराज त्या पुलाखाली बोलताल ना. आता चप्पल घालणाऱ्याचा चहा पिल्यावर सुधारणार आहे का महाराजाला तरी? अवघडच काम आहे दादा. जुन्या पण जुन्या बायका दादा आहे, आजही माझे माय शेतकरी तुम्ही स्वाभिमान आहे. शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल आहे का? शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल आहे का? रुततोच दादा. आता शेतकऱ्याच्या पायात जर काटा रुतला तर शेतकरी काटा बघायला पाय स्वच्छ करायला काय पाणी वापरतो काय? मग शेतकरी काटा कसा बघतो? हा, लाजू नका, सगळी थुक्यानच बघते ती. इतकं लाजू नका, इथं काही हायजीन वगैरे मेंटेन करायचं नाही, थुकाच लावायचा असतो. आणि शेतकरी थुकाच लावतो, कारण फार कारण बामणवाडीकर फार वेळा काटा ठेवला तर त्याचं कुरूप होऊ शकतं, ते आतमध्ये गेला की लवकर दिसत. मग काटा कसा बघायचा? पटकन बघायचा, थुका लावायचा. बरं खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो का? शेतकरी तुम्ही, एका थुक्यात काटा दिसतो का? दोन चार वेळा तरी थुका लावावा. माझ्या जिजाऊच्या पायात काटा रुतला दादा. सामर्थ्य लक्षात घ्या. अखिलकोट ब्रह्मांड चालक निर्गुण निराकार विश्वाचा मालक, पंढरीचा राजा, द्वारकेचा सिंहासनाधीश्वर, या जगाचा बाप वैकुंठ सोडून आला. अहो ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी विश्व तळमळत, संसारिक जीवाला तर दुर्लभच, पण योगी विधिव्रत वैकल्य करतात तरी सुद्धा चरण दुर्लभच. अहो माणसाने किती त्याग करावा तरी माझ्या विठ्ठलाचं चरण दुर्लभच. त्या माझ्या विठ्ठलाने स्वतःच्या हातात माझ्या जिजाऊचा पाय घ्यावा, काय अधिकार असेल त्या माय माऊलीचा. स्वतःच्या मांडीवर ठेवलाय पांडुरंगाने जिजाऊचा पाय आणि स्वतःचा थुका लावून काटा दिसतोय का बघतोय. देवाला बी एका थुक्यात दिसला नाही काही की त्यानं बी दोन चार वेळा लावला.
तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला, तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय राग आला. बा मनवाडीचा नाही, पंढरीचा. सरपंच कुठला? पंढरपूरचा. कोण आहे? हा, तो फक्त पंढरीचाच नाही, या सगळ्या जगाचा मालक आहे.